लग्नाचे आमिष दाखवून एका सामाजिक कार्यकर्ता महिलेची फसवणूक, कोल्हापूरच्या संशयितावर विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. एका सामाजिक कार्यकर्त्या महिलेस लग्नाचं आमिष दाखवून रोख 7 लाख रुपये, सोन्याची अंगठी, डायमंड रिंग काढून घेतली. लाथा बुक्क्यांनी मारहाण करून जातीवाचक शिवीगाळही केली. तसेच मोबाईलमधील डाटा प्रसारित करण्याची धमकी देत 40 लाख रुपये आणि 4 सोन्याच्या बिस्किटांची खंडणी मागितली. याबाबत पीडितेनं संशयित योगेश वसंत पाटील, राहणार 507 सी वार्ड, करवीर वाचनालयाजवळ, भवानी मंडप, कोल्हापूर याच्या विरोधात विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. विश्रामबाग परिसरातील पीडित महिला आणि संशयित योगेश पाटील यांची गतवर्षी जुलै महिन्यात ओळख झाली. योगेश पाटील यानं त्याच्या पहिल्या लग्नाचा घटस्फोट झाल्याची कागदपत्रे पीडित महिलेस दाखवली. त्यानंतर लग्नाचा आमिष दाखवून पीडितेकडून 7 लाख रुपये रोख घेतले. हातातील सोन्याची अंगठी, कानातील डायमंड रिंग घेऊन ते परत न देता फसवणूक केली. याबाबत विचारणा केल्यानंतर योगेश यानं पीडित महिलेस लाथाबुक्क्यांनी मारहाण केली, तसेच जातीवाचक शिवीगाळही केली. पीडित महिलेच्या मोबाईलमधील डाटा प्रसारित करण्याची धमकी देऊन 40 लाख रुपये व 4 सोन्याच्या बिस्किटांच्या खंडणीची मागणी केली. 6 जुलै 2024 ते 5 मार्च 2025 दरम्यान हा प्रकार विश्रामबाग परिसरात घडल्याची फिर्याद पीडित महिलेनं दिली आहे. त्यानुसार योगेश पाटील याच्यावर ॲट्रॉसिटी आणि BNS नुसार गुन्हा दाखल केला आहे.